पंढरपूर येथील भगवान विठ्ठलाची पांडुरंगाची जन्मकथा. विठ्ठल किंवा पांडुरंग हा भगवान विष्णूचा अवतार आहे आणि महाराष्ट्रातील पंढरपूर येथील जगप्रसिद्ध पंढरपूर रुक्मिणी विठ्ठल मंदिरात त्याची पूजा केली जाते. पंढरपूर येथील विठ्ठलाच्या अवताराबद्दल एक भक्तवत्सल कथा आहे. एकदा पुंडलिक नावाचा एक भक्त काशीला जात असताना संत कुकुटच्या आश्रमात पोहोचला. त्याने ऋषींना काशीचा रस्ता विचारला. कुकुट ऋषी म्हणाले की त्यांना काशीचा रस्ता माहीत नाही आणि ते तिथे कधी गेले नाहीत. काशीचा मार्ग माहीत नसल्याबद्दल पुंडलिकाने कुकुट ऋषींची चेष्टा केली आणि म्हणाला की त्यांच्यासारख्या पुण्यपुरुषाने आधीच काशीला भेट द्यायला हवी होती. कुकुट ऋषी गप्प बसले आणि पुंडलिकाला उत्तर देण्याची तस्दी घेतली नाही. रात्रीच्या वेळी पुंडलिकाला आश्रमातून स्त्रियांचा आवाज ऐकू आला. काय चालले आहे ते पाहण्यासाठी तो बाहेर आला आणि त्याने पाहिले की तीन स्त्रिया आश्रमावर पाणी शिंपडत आहेत आणि साफ करत आहेत. चौकशी केल्यावर पुंडलिकाला कळले की त्या तीन स्त्रिया गंगा, यमुना आणि सरस्वती होत्या आणि त्या कुकुट ऋषींच्या आश्रमाची स्वच्छता करण्यासाठी आल्या होत्या. पुंडलिकाला आश्चर्य वाटले की काशीला न गेलेल्या कुकुटसारखा संत इतका पवित्र आणि शक्तिशाली कसा आहे की त्याच्या आश्रमाला शुद्ध करण्यासाठी तीन पवित्र नद्या खाली आल्या. तिन्ही महिलांनी पुंडलिकाला सांगितले की धर्म, अध्यात्म आणि भक्ती पवित्र स्थळांना भेट देण्यावर किंवा महागडे विधी करण्यावर अवलंबून नाही, तर कर्म करण्यावर अवलंबून आहे. तिन्ही स्त्रियांनी त्याला सांगितले की कुकुट ऋषींनी आपल्या आई-वडिलांची अत्यंत निष्ठेने सेवा केली आणि त्यांचे पालनपोषण केले आणि आपले संपूर्ण आयुष्य त्या एका ध्येयासाठी समर्पित केले. अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळवण्यासाठी आणि त्यांची सेवा करण्यासाठी आम्हाला पृथ्वीवर आणण्यासाठी पुरेसे पुण्य जमा केले होते. पुंडलिक घरी वृद्ध आई-वडील सोडून मोक्ष व आशीर्वाद घेण्यासाठी काशीला निघाला होता. त्यांनाही काशीला घेऊन जाण्याची आई-वडिलांची विनंती त्याने मान्य केली नव्हती. पुंडलिकाला आता आपली चूक समजली आणि तो घरी परतला आणि आई-वडिलांना घेऊन काशीला गेला आणि परत आल्यावर त्यांची काळजी घेऊ लागला. पुंडलिकाच्या आई-वडिलांच्या प्रती असलेल्या प्रामाणिक भक्तीने भगवान श्रीकृष्ण प्रभावित झाले. त्याने पुंडलिकांच्या घरी जायचे ठरवले. जेव्हा भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी गेले तेव्हा ते आपल्या वृद्ध आईवडिलांना भोजन देत होते. पुंडलिकाने परमेश्वराला आपल्या दारात पाहिले व त्याच्या आईवडिलांवरची त्याची भक्ती इतकं तीव्र होती की त्याला आधी आपले कर्तव्य पूर्ण करायचे होते आणि नंतर आपल्या पाहुण्याला भेटायचे होते.
पुंडलिक अशा अवस्थेला पोहोचला होता की पाहुणे केवळ नश्वर आहे की देव आहे याने त्याला काही फरक पडत नव्हता. फक्त त्याच्या आई-वडिलांची सेवा महत्त्वाची होती. पुंडलिकाने भगवान कृष्णाला उभे राहण्यासाठी एक वीट दिली आणि आपले कर्तव्य पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करण्यास सांगितले. पुंडलिकाच्या आई-वडिलांच्या भक्तीने भगवान श्रीकृष्ण प्रभावित झाले आणि धीराने त्यांची वाट पाहू लागले. नंतर जेव्हा पुंडलिक बाहेर आला तेव्हा त्यांनी त्याची वाट पाहण्यासाठी परमेश्वराकडे क्षमा मागितली. भगवान श्रीकृष्णाने त्याला आशीर्वाद दिला आणि वरदान मागायला सांगितले. पुंडलिक म्हणाला, मी आणखी काय मागू शकतो जेव्हा परमेश्वर स्वतः माझी वाट पाहत उभा असतो. जेव्हा भगवान कृष्णाने वरदान मागण्याचा आग्रह धरला तेव्हा पुंडलिकाने सांगितले की परमेश्वराने पृथ्वीवर राहावे आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद द्यावे आणि त्यांची काळजी घ्यावी. भगवान श्रीकृष्ण तेथे राहण्यास तयार झाले आणि विटेवर उभा असलेल्या भगवान विठोबा किंवा पांडुरंग म्हणून ओळखले गेले. भगवान विठोबाचे हे रूप स्वयंभू म्हणजे त्यांची मूर्ती कोरलेली नसून ती स्वतःच अस्तित्वात आली आहे. मित्रांनो, आपल्याला ही भक्त पुंडलिक सारखा विठ्ठल भेटावा असे वाटत असेल तर आपल्या आई वडिलांची सेवा करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.